नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात आता मोठ्या प्रमाणात बांबू लागवड झाली आहे. आता या बांबू शेतीला ग्राहक मिळण्याची गरज आहे. बांबूला ग्राहक मिळायचा झाला तर बांबूची तोडणी कापणी होणे महत्त्वाचे असते. हार्वेस्टिंगची मोठी समस्या तयार झाली असून मनरेगामार्फत महाराष्ट्र शासन या समस्येसाठी काही उपाययोजना करण्याच्या प्रयत्नात आहे. तर याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र शासनाच्या मनरेगामार्फत क्षमता बांधणी टीम तयार करण्यात आलेली आहे. तर या क्षमता बांधणी टीमचं पहिली हार्वेस्टिंगची जी कार्यशाळा आहे ती बीड जिल्ह्यातील नित्रुड या गावी झाली. माजलगाव तालुक्यात असलेल्या या गावात पहिली कार्यशाळा संपन्न झाली. दिनेश साळुंके यांनी या क्षमता बांधणी टीमला प्रशिक्षण दिले. मनरेगाचे महासंचालक नंदकुमार यांनी याबाबतचे आदेश संबंधितांना दिले असून महाराष्ट्रातील बांबू हार्वेस्टिंगची समस्या यामुळे थोडी तरी कमी होईल आणि यापुढे बांबू तोडणीच्या समस्येला निश्चितच काही दिशा मिळून शेतकऱ्यांची समस्या कमी होईल असे वाटते.
शेतकऱ्याला ह्याचं मार्केटिंग करायचं, हा बांबू विकायचा आहे. समजा एखादा व्यापारी आला, तो टनावर मागतो किंवा नगावर मागतो. त्याच्यामध्ये दोन टाईप्स, सगळं व्यापारी करणार का शेतकरी करणार. व्यापारी करत असेल तर तो सगळं त्याचे ते करून नेणार, आपण फक्त डायरेक्ट पेंडे मोपायची. जे काय रेट फुटावर ठरले, टनावर ठरले, ते टनावर ठरले तर डायरेक्ट वेट करायचं. काटेवर ठरलं असेल तर तो काटीचं वजन माप करायचं एवढंच. आणि शेतकऱ्याने करायचं म्हणतं तर त्याला हे सगळं जी ती करतो ती लावून डेपो लावून ठेवावं लागेल. जसं गिऱ्हाईक येईल तसं मग त्याप्रमाणे त्याला विक्री करावं लागेल. पण शेतकऱ्याने तोडून ठेवलं तर पैसे नाही का डबल होतात. पण त्याला ही सगळं मेंटेनन्स बाकीचं कुठं ना त्याला स्वतःला करावं लागतं. त्यासाठी आपण त्याला प्रशिक्षण देऊ ना, पण पैसे शेतकऱ्याचे डबल होतील ना तसे. समजा व्यापारी आला तर ते त्याचाच फायदा बघणार ना. प्रामुख्याने बांबू हार्वेस्टिंगमध्ये जे आपण बांबूचे ह्याच्यात भरपूर 150-200 व्हरायटी आहेत. आता हे आपल्या भागात ज्या येणाऱ्या व्हरायटी त्याप्रमाणे काही लोकांनी लावलेले आहेत किंवा काही नर्सरीवाल्यांनी दिले त्याप्रमाणे लावले आहेत. तर कटांग म्हणून एक अशी जात आहे कटांग, ती हार्वेस्टिंगसाठी सगळ्यात हार्ड. त्याला प्रुनिंग जर नाही केलं तर ती डायरेक्ट ट्रॅक्टरने किंवा JCBने ओढून काढावी लागते आणि सॉकटरने कट करावं लागते. तर ती सर्वात हार्ड कटांग. त्याच्यानंतर येतो हा बलकोवा. बलकोवामध्ये ही जे नोड आहेत, नोड हे पूर्ण दगडासारखे कट आहेत, हे सहजासहजी निघत नाही, डायरेक्ट कोरड्याचे डायरेक्ट तुकडे उडतात. 2 नंबरला बालकोवा येते हार्डमध्ये. आणि त्याच्यानंतर बाकीचे जे व्हेरियंट आहेत ते सगळं सिम्पल आहेत. <clears throat> मानवेल, बालकोवा, टुल्डा. बालकोवा हा झाला, टुल्डा, मानवेल, मानगा, मेस, भोरबेट हे जे जाते ते तोडायला एकदम इझी आहेत, ते एवढं काय त्यात हे नाही. फक्त बालकोवा आणि कटांग तोडण्यामध्ये सगळ्यात हार्ड. त्यात पण तुम्ही जर इयरली प्रुनिंग केली, बेट साफ केली तरी पण थोडासा फरक पडतो बालकोवाला, अडचण येत नाही जास्त.
हां सर.
हा बांबू शेतकऱ्यांनी कट केलेला आहे. त्यांना काय म्हणजे माहिती नव्हतं, कुठल्या हाताऱ्याची माहिती नाही, काय नाही. तर हे जे नोड आहेत, नोड हो, हे सगळे असे ठेवलेले आहेत. हे नोड एकदम क्लीन असतं तर दिसायला बांबू चांगला दिसतो. आणि ह्याची शॉर्टिंग लगेच करून ठेवायला पाहिजे. बाबा कोणाला 8 फूट लागते, 6 फूट लागते, तर बंडल बांधले असतं, हा बांबू राहिला नसता, लगेच विकला असता बांबू हा. हे जे आहे ना, हे सगळे असे डायरेक्ट हा शेतकऱ्यांनी कट केलेला आहे, कारण ह्यांच्याकडे शार्प हातेर नसल्यामुळे ही जे आहे ना, ही नोड, हे बघा, एकदम अशा गाठी राहिले. हे एकदम असं क्लीन पाहिजे, एकदम स्मूथमध्ये. तसे नाही, हे पूर्ण सगळं असं दाटच राहिलेलं आहे त्याला. हे त्यावेळेस त्यांनी करायला पाहिजे, कारण आता वाळलेल्या ह्याच्यामध्ये करायचं म्हणजे हे निघत नाही, हातेर खराब होतात त्याला, हातेर एकदम शार्प लागतात त्याला. आणि ह्याला त्यावेळेसच कटिंग केलं असतं ना, 8 फूट 10 फूट काय काय निघते शेंडा बघायला, तर हे बांबू पण राहिला नसताना लगेच विक्री निघला असता. कारण गिरायकाचा बघण्याचा दृष्टिकोन एकदम असं ह्याचा हे होतो ना, म्हणजे क्वालिटी नाही असं दाखवतो तो. ह्याची आपण क्वालिटी कशी तयार करायची ते मी तुम्हाला ट्रेनिंगमध्ये सगळं लाईव्ह बांधून दाखवतो. ह्याची एक पद्धत आहे, त्याला बांधायची, काढायची, शॉर्टिंग करायची, एक लेवल, त्यात प्रकार आहेत. खालून ह्याला रॉकेट, टू पीस, बाही असे त्याचे प्रकार आहेत शॉर्टिंगचे.
म्हणजे हा जर बांबू शेतकऱ्याने म्हणजे व्यवस्थित कापणी केली असती, जे काही खबरदाऱ्या आहेत कापणीच्या नंतर घेण्याच्या, त्या जर केल्या असत्या तर हा माल आतापर्यंत विकला गेला.
लगेच गेला असता. हां हां, कापणी किंवा मार्केटिंग लगेच विकला असता, लगेच विकला असता. त्याला गिराईक भरपूर आहे. फक्त राहिला कशामुळं, तर त्यांनी त्याचं वर्गवारी, शॉर्टिंग आणि क्लिनिंग केलेलं नाही त्याच्यामुळं.
तर टीमलाच ते डेमो देतील की कशी छाटणी करायची. आता फक्त ते तोंडी सांगितलं का तुम्ही? कोणते टाकायचं? 4च वर्षाचं झालं ना.
ज्या बांबू शेतीचं हार्वेस्टिंग करण्यासाठी प्रशिक्षण देण्यात आलं ज्या शेतीमध्ये, तीही शेती आहे. जेव्हा आम्ही ही लागवड झाली होती, केवळ 2 महिने झाले होते, तेव्हा आम्ही कृषी अधिकाऱ्यांच्या समवेत सुंदर चव्हाण आणि त्याचे वडील होते, या सर्वांच्या सोबत ताळेकर साहेब, चाटे साहेब, आम्ही या शेतीला भेट दिली होती. तर हे सातत्यानं आमचं काम सुरूच असतं की बांबूमधल्या ज्या काही कामाच्या पद्धती सुरू आहेत, कशा सुरू आहेत. Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनेल पाहत राहा.